बनवणार आहे मटकीची भाजी. तर कोंब आलेली ही मटकी घेतलेली आहे, पाहू शकता, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि हिरव्या मिरचीची बनवणार आहे मी ही मटकी. मोहरी छान तडतडली का जिरे, कांदा, कढीपत्ता आणि हे वाटण, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि खोबरं, हळद, हळद टाकून घेतलेली आहे. टाकून मिक्स करून घ्यायचं छान. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. भाजलेले शेंगदाणे बारीक करून घेते. परतलेले आहे, त्यामध्ये आता पाणी टाकून घेते. तर आता छान उकळी येऊन द्यायची आणि नंतर यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा. या पद्धतीने एकदा करून पहा, खूप छान भाजी होती हिरव्या मिरचीची मटकी. तर आता मी यामध्ये भाजीमध्ये उकळी आलेली आहे, पाहू शकता. तर आता मी हा शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे त्यामध्ये.
नंतर आणखीन पाच मिनिट आपल्याला होऊन द्यायची भाजी. मटकी जास्त होती त्यामुळं सुकी मटकी थोडीशी काढून ठेवलेली आहे, रस्सा केलेला आहे. सारी हिरवीगार कोथिंबीर आणि ना एकदम सोपी पद्धत आहे आणि खायला खूप चविष्ट आणि मटकीचाही सुगंध खूप छान सुटलेला आहे, दरवळत आहे घरामध्ये. मटकीची भाजी खायला.